MAREGAON WARTA.
शेतकरी जन आक्रोश महाएल्गार. बच्चू कडू यांच्या सन्मानार्थ सिंधी येथील शेतकरी नागपूर येथे रवाना झाले आहे. आम्हाला सरसकट कर्जमाफी मिळावी, आम्हाला उत्पादन खर्चावर आधारित नफा पन्नास टक्के मिळावा, कापूस, सोयाबीन सर्व पिकाला हमीभाव मिळावा, या सर्व मागण्या मान्य करूनच येणार. आम्हाला वेळ प्रसंगी सरकारशी दोन हात करून छातीवर गोळ्या घेऊ, पण आता माघार घेणार नाही.
जे सं- संपूर्ण शेतकरी वर्ग नागपूर येथे महामोर्चा बच्चूभाऊ कडू यांनी नि- आयोजित केलेला आहे, त्या आंदो- आंदोलनाला सहभाग म्हणून संपूर्ण आमच्या सिंधी गावातले संपूर्ण शेतकरी जात आहे. तर शेतकऱ्यांच्या मागण्या, कापसाला हमीभाव, सोयाबीनला हमीभाव या सर्व मागण्या मान्य करून संपूर्ण शेतकरी तिथे एकत्र येऊन या मागण्या त्या येणाऱ्या सर या सरकारकडून, फडणवीस सरकारकडून मान्य करून घेणार आहेत. जर या सरकारने यांच्या मागण्या मान्य न केल्यास, या सरकारने मा- मागण्या जर मान्य नाही केल्या तर आम्ही या- इथला एकही शेतकरी फाशी घेणार नाही. या फाशीचा जो दोर आहे, ह्या या सरकारच्या गळ्यात लटकून या सरकारला फाशी लावण्यासाठी या सर्व स- शेतकऱ्यांचा निराधार आहे. यासाठी सर्व शेतकरी बांधव शेती सिंधीतून जात आहे आणि येणाऱ्या काळात बच्चूभाऊचं आंदोलन हे जनआंदोलन व्हावं आणि येण- आणि जनआंदोलन व्हावं आणि संपूर्ण मागण्या मान्य करून येणारं आमचं संपूर्ण आयुष्य जे आहे, पुढील आयुष्य स- येणारं जे स- आयुष्य आहे ते संपूर्ण चांगलं आणि हमीभाव भेटावा आणि आम्हाला याच्यानंतर कोणतंही आंदोलन किंवा उपोषण कोणत्याही नेत्याला करत करण्याची पाळी येऊ नये, यासाठी आ- संपूर्ण शेतकरी बांधव इथून जात आहे. बच्चूभाऊ तुम आगे बढो,
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चूभाऊ तुम आगे बढो.
हम तुम्हारे साथ हैं. यावेळेस आम्ही नागपूरला चाललो. एक तर कापसाला भाव, सोयाबीनला भाव आणि सरसकट कर्जमुक्ती घेतल्याशिवाय येणार नाही. कोणत्याही परिस्थितीत गोळ्या झाडो किंवा आम्हाला मारून टाको तरी पण आम्ही वापस येणार नाही. सातबारा कोरा कोरा असं करून आश्वासन दिलं होतं, तरी पण अजून सात महिने झाले, कोणती कर्जमाफी नाही किंवा ठोस भाव नाही.